गेल्या चार दिवसांपासून अवकाळीने दाणादाण उडवून दिली आहे. शनिवारी झालेला अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे निलंगा तालुक्यातील मौजे उमरगा हा येथे पंचवीस ते तीस कुटुंबातील घरांवरील सर्वच्या सर्व पत्रे घराच्या बाजूला उडून पडले. यात त्यांचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाले आहे. शनिवारी दुपारी चारच्या सुमारास अचानकपणे वादळी वाऱ्यासह कोसळणाऱ्या पावसामुळे ग्रामीण भागामध्ये अनेकांचे मोठे कुटुंब झाले आहे. यामध्ये अनेक कुटुंबातील धान्य, ज्वारी, गहू, घरातील कपाटाच्या काचा, शेतकरी बांधवांच्या शेतातील बनीम झाडे, चारा वादळी वाऱ्यासह जमिनीवर कोसळले. तर गावातील विद्युत पोल कोसळले आहेत. निलंगा येथून वीज पुरवठा होणारे मेन लाईनचे पाच ते सहा विद्युत पोल कोसळले आहेत. नशिबाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु गावातील गावकऱ्यांमध्ये चर्चा होती की एवढा भयानक वादळ वारा आजपर्यंत आम्ही बघितला नाही, असेही ते बोलत होते. आम्ही पत्र्याच्या घरामध्ये राहणारे कुटुंब या वादळी वाऱ्यात जीव मुठीत धरून आम्ही जगलो, हे आमचे नशीब आहे, असेही ते सांगत होते. प्रतिनिधी निलंगा.